टोमॅटोचा लाल चिखल तोंडाला मारून शेतकरी महिलेचा आक्रोश बीड जिल्ह्यात आष्टी तालुक्यात सर्वाधिक पावसाची नोंद झाली आहे आणि या पावसाने मोठ्या क्षेत्रावर शेती पिकांचं नुकसान केलं आहे अशातच टॉमॅटो उत्पादक शेतकरी संकटात सापडलेला असून एका शेतकरी महिलेनं टोमॅटोचा लाल चिखल तोंडावर मारून आक्रोश केला आहे लालाबाई जयराम धोंडे यांनी एक एकरभर टोमॅटोची लागवड केली होती उन्हाळ्यात ठिबकवर पाणी देऊन टोमॅटोचे चांगले उत्पादन काढण्यात आले मात्र बाजारात जाण्यापूर्वी पाऊस झाला आणि या पावसाने टोमॅटोचा लाल चिखल झाला डोळ्यादेखत ही अवस्था पाहून लालाबाई यांनी या टोमॅटोचा लाल चिखल तोंडावर मारून आक्रोश व्यक्त केला या पिकांचा पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी या शेतकरी महिलेनं केली आहे काय देता येत तेवढी मदत तुम्ही केलीच पाहिजेत हो का एवढीच विनंती लालाबाई लाल तंबाटा हा का त्याचा झाला चिखल आता काय करायचं होता हे निवडी माय बापांनो तुम्ही आम्हाला मदत करा तंबाट्याचं खूप नुकसान झालंय खुरपण आली हे झाले जवळजवळ जोर एक लाख रुपये खर्च झालाय कर्ज पाणी बाजार करून आम्ही हे पैसे घेऊन हे पीक तयार केलं तोंडात घास घालायला आला की काही असं झालं हा काही कसं झालं हा आता तंबाटा महाग झाला तर आता हे काहीच नाही राहिलं आता आम्ही काय करायचं माझं नाव संपूर्ण सांगते लालाबाई जयराम दोंडे आम्हाला काही काम होत नाही तरी आम्ही पोटासाठी ही व्यवसाय करतो ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी बीड